बघ याचं कसं माहिती आहे का, स्वतःच्या चुकांमुळे हा हे होतं, कधी पण ह्याला काही होतं, पण ह्याचं कसं दोष सगळं माझ्यावर टाकतो. हा असा माणूस आहे. आणि आता खांद्यावर हात ठेवून लाडात दोष लावतोय मला.
यार तू माझा गोरा गोरा दिसतो का? मी कलर थोडा जे कलर थोडा तुम्ही तुमच्या बायकोचा कलर चोरायचा.
ए चल जा ना.
आपण दिवसभर बाहेर फिरतो, घरात बसून राहतो मस्त.
घरात बसून की घरात कामं नसतात का?
कलर दे ना थोडासा बसला दे ना.
जायची टाकते मी ह्याच्यात आणि टोमॅटो टाकायचे आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी हे दही टाकते.
तू व्हेजवाल्यांचं मनावर घेतलं वाटतं तू.
हो बघ किती छान लागणार आहे ही भाजी. तू खाणार आहे की नाही? तुला तर चिकन आहे तसं पण, पण तरी पण खा तू हे.
नाही खाणार मी तो.
नाही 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 खायला लागेल. एवढं बनवते मी प्रेमाने, खायला नको का? आता याच्यात मी टाकणार आहे हा एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला. आपण प्रत्येक वेळी भाजीत टाकतो ना, तर मी डायरेक्टली आहे ना मिक्सरमध्ये टाकते. आणि तुम्ही बघा याची पूर्ण एक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. ओके, आता काय करूया आपण, हे वाटण करून घेऊ आणि मग भाजीत टाकू सगळं. आणि बघा भाजी कशी भारी होते. ना मी नाही,
सांगा ना हिला उसना द्यायला कलर.
तुम्हाला तुम्ही मला कमेंट करून सांगा तुमचा दादा व्हिडिओमध्ये यायला पाहिजे की नाही, कारण तो मला सरळ बोलतो मला तुझ्या व्लॉगमध्ये घेत जाऊ नको, म्हणून मी एवढ्या दिवसापासून याला व्लॉगमध्ये घेत नाही. तर तुम्ही कमेंट करा, मला तुमची कमेंट पाहिजे, हा पाहिजे की नाही, येस ऑर नो मला सांगा तुम्ही.
हिच्या लाईफमध्ये मी पाहिजे की नाही खरंच.
लाईफमध्ये मी मी व्लॉगमध्ये बोलले त्यांना, हा व्लॉगमध्ये तुम्हाला हा पाहिजे की नाही, कारण हा स्वतःवर मला खूप दिवसापासून बोलतो की ऐ ग नख लागलं म्हणजे हे बघ नख लागलं इथं.
तू तर बोलले आता ब्लॉगमध्ये बोलले का? मग कलर देतो. ही माझी मांजर आहे,
आता मला ना हे सगळं करताना ना खूप झोमणार आहे मला. साईडला हो.
ही माझी जेरी आहे छोटीशी.
तुम्हाला हा व्लॉगमध्ये पाहिजे की नाही मला तुम्ही कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला पाहिजे नसेल तर मी ह्याला खरंच घेणार आहे. ऐ ग गेला तू. तर चला तुम्हाला दाखवते की मी आजच्या जेवणामध्ये काय काय बनवते. सगळ्यात पहिला मी तुम्हाला सॉरी बोलेन, कारण की रात्री मी तुम्हाला पिलग्रीमचे प्रोडक्टचा रिव्ह्यू देणार होती, पण रिव्ह्यू काय मला द्यायला भेटला नाही, कारण तुम्ही बघितले रित्वीची तब्येत किती बिघडली होती. हे बघा, हे इथं चिकन बनवले मी, कारण की विक्रांतला चिकन खायचं आहे, तर चिकन बनवलं. इथं डाळ ठेवले बाबूसाठी, इथं भात टाकलाय, आणि ही आहे पोपट मच्छी, म्हणजे तुम्हाला मी दाखवते एक मिनिट, किती फ्रेश आहे बघा. हे बघा, याच्यामध्ये मी मसाला टाकून ठेवलाय, म्हणजे मला मॅरिनेट करताना एकदम इझी जाईल. तर आता पटापट सगळं जेवण बनवते आणि मग then हाय करा बाबू, हाय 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 कर. कशी हाय करायची? आजी अशी हाय करायची करायची बाबू. हा काय गाडीमध्ये, ही गाडी हिच्यात बसायचंय, यातून बसून झालं का त्याच्यात, त्याच्यातून बसून झालं का, कुठे गेली सायकल, सायकलवरती चल खेळा बाबासोबत.
या गाडीत बसतो.
तर आता मी बनवते जेवण पटापट. चला आता आपण बनवूया चिकन. मी चिकनमध्ये ना लवंग टाकले, आज माझ्याकडे खडा मसाला नव्हता, तेजपत्ता वगैरे, आणि हा कांदा, तर कांदावरती आता मी लगेच टाकणार आहे चिकन. आणि अद्रक लसूणची पेस्ट तर मी करूनच ठेवली होती. बघा माझ्याकडे आज वाटण नाही आहे, बिना वाटणचंच बनवते. ही पेस्ट बनवून ठेवली, पेस्ट याच्यामध्ये टाकते, तुम्हाला दाखवते थांबा. काय झालं, काय रडते, काय रडते? तूच बसली ना गाडीमध्ये मग? अरे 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 बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हाय ये हे चल ये.
हे आला आला आला. हे अशी अशी जा अशी जा.
बघितली कशी करते. हं, चल तुला दरवाजामध्ये घेऊन जाते. हा, तिची स्टाईल आहे ती ना, आहे ना रित्वी?
दोन्ही हात सोडतोय,
रित्वीची माझी स्टाईल आहे ती नाटकं करायची. चला आंघोळ करूया की नाही? हम्म? आंघोळ करूया आपण. हं, काय झालं? ते काय बोलतात तुला? ठीक आहे, माझ्या रित्वीचे नाटकं नाही आता.
काय आलं?
हा काय नाही, नाही ना बाबू, काय नाही ना, अशीच आहे ना बाबू गाडी?
हात सोडतोय आणि उभे राहते ना
हं? चल
काय केलं रे? मस्ती केली का?
गाडी गाडी मग आला आंघोळ करून इथं बाप सगळं झाल्यावरती.
गाडी.
काय आलं? कोण आलेलं?
कोण नाही, कोण नाही आले, हिला दरवाजामध्ये घेऊन आली मी, है ना बाबडे?
चल.
चला चल बाबूचं फ्रेश करूया बाबूला. हा हा गाडी ना, चला गाडीमध्ये, चलो गाडी में चलो. हे बा हे बा हे बा हे बा गाडी चालली आहे, या चालली बा गाडी. कोण बसणार आहे? बसा तुम्ही, जा जा. त्यातले मी मच्छी फ्राय करायला, ही पोपट मच्छी आहे, मस्तपैकी फ्राय होते. आणि मग त्या साईडला चिकन बनवून पण रेडी झालंय, मच्छी डाळ भात. त्यानंतर मग डायरेक्टली या लोकांना जेवण देऊन टाकेन. केला तो तो तुम्हाला खूप डिस्टर्ब करतो, हर एक गोष्ट करताना मला डिस्टर्ब करतो. तर ठीक आहे, चला तर आज मी तुम्हाला दाखवते पिलग्रीमचे प्रोडक्ट खरंच चांगले आहेत का. तर आपण करूया पिलग्रीमच्या प्रोडक्टचा रिव्ह्यू करूया. ह्याचा फेसवॉश पण आहे, तर फेसवॉश मी नाही अजून लावला आहे, तर मी डायरेक्टली तुम्हाला हे तीन प्रोडक्ट लावून दाखवते. याच्यामध्ये आहे माझ्याकडे इथे हा स्क्रब आहे आणि हा आहे पिलग्रीमचा मॉइश्चरायझर आणि हा आहे त्याचा मास्क. तर आपण हे सगळे प्रोडक्ट यूज करतोय. तर सगळ्यात पहिला <clears throat> मी काय करणार आहे, मी आता फेसवॉश करत नाही, याचा फेसवॉशसुद्धा आहे, तर मी डायरेक्टली स्क्रब अप्लाय करते. तर हा स्क्रब आहे, तुम्हाला दाखवते खोलून. याच्यावर लिहिलेलं आहे व्हॉल्कनिक लावा फेस स्क्रब. हा व्हॉल्कॅनिक स्क्रब आहे, तर बघूया कसं आहे. वा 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 वा, असा आहे हा. मी याच्यातला अर्धा यूज केला आहे. स्क्रब फक्त मी यूज केला होता, बाकीचं नाही माहिती. पण स्क्रब एक नंबर आहे, खरं सांगते. बघा माझा एवढा संपला आहे हा स्क्रब, तुम्ही बघू शकता. मी हा स्क्रब लावते, मी दुसरा कुठला स्क्रब नाही लावते. मला हा स्क्रब आवडतो आणि एकतर इव्हर यूजचा आवडतो. तर आता आपण हा स्क्रब लावूया. हा बघा, खरोखर हा वॅल्कॉनीसारखा आहे. तर आपण हा स्क्रब घेऊया आणि एकदम माइल्ड आहे, काही ह्याच्याने होणार नाही आहे तुमच्या स्किनवरती. सगळे ऑल स्किन टाईप आहे. थोडंसं घेते आणि हा स्क्रब आहे, पण असं वाटत नाही की हा स्क्रब आहे. किती संपलाय माझा बघा. आता संपला तर मी परत हा मागवेन, नाही तर मग अजून कुठला तरी प्रोडक्ट ट्राय करेन. तसे तर सगळे प्रोडक्ट माझ्या स्किनला सूट होतात, कारण की मी तशी माझी स्किन बनवले सूट होण्यासाठी. तर आता मी थोडंसं ना पाणी घेते आणि मी आता स्क्रबिंग करते.
या स्क्रबनी पूर्ण तुमचं टॅनिंग तर निघतं, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स सगळं काही रिमूव्ह होतं. तर याच्यानंतरला आपण स्टीम पण घेऊ शकतो, बट मी आता स्टीम घेत नाही. मी माझ्या स्किनला जास्त स्टीम पण देत नाही, माझ्या हेअर्सला मी जास्त आता हल्ली ब्लो ब्लो ड्रायसुद्धा करत नाही, कारण की मला हीट नको आहे स्किनला, आपल्या हेअर्सला वगैरे. थोडीशी हवी असते, आपल्या बोटांची हीट येऊन जाते. ते हा स्क्रब आहे ना एवढा माइल्ड आहे, तुम्हाला हातावर दिसत पण नसेल बघा, तर तुम्हाला फेसवर पण नसेल दिसत. स्क्रब खूप भारी आहे. तर आपण हा स्क्रब लावून घेऊया, जसं आपल्या पद्धतीमध्ये आपण याला करूया. आणि मध्ये मध्ये थोडंसं पाणी घ्यायचं हलका. आता जर वाफ घेतली ना आपण तर मस्त अजून ब्लॅक हेड्स रिमूव्ह होतील. तर आता मी काय करते, मी वाफ वगैरे घेत नाही आहे, म्हणजे स्टीम घेत नाही. तर आता मी याला फेस वॉश करून येते. तर हे बघा, मी फक्त स्क्रब लावला होता आणि मी फेस वॉश केला आहे विदाऊट फेस वॉशनी, म्हणजे फक्त पाण्याने मी चेहरा वॉश करून घेतला आहे. तुम्ही या स्क्रबचा इफेक्ट बघू शकता, खरंच खूप भारी स्क्रब आहे हा, तुम्ही नक्की यूज करू शकता. आता मी काय करते, माझा जो फेस आहे ना पुसून घेते. मस्त कॉटनचं काहीतरी घ्यायचं, सॉफ्ट कपड्याने आहे ना फेस आपला पुसून घ्यायचं स्क्रबनेच. आता याच्यातले दोन प्रोडक्ट बघतोय आपण. हा आहे आपला ऑइल फ्री जेल मॉइश्चरायझर आहे, मॉइश्चरायझर आपण नंतर लावणार. हा आहे याच्यातला पिलग्रिमचा रेड वाईन फेस मास्क, तर आपण हा लावून बघूया याच्याने काय इफेक्ट पडतोय. चलो आता हा घेऊया आपण. बापरे खूप टायर्ड आहे आता. मास्क आहे हा, फेस मास्क, तर याला लावून ठेवू आपण. आणि याच्या मागे सगळं दिलेलं असतं किती वेळ लावायचं किती नाही. तर मी फेस मास्क तो पहिल्यांदा यूज करणार आहे हा. मी याचा स्क्रब लावलेला आहे, जसं मला तेव्हा वाटलं होतं घरामध्ये होतं हा, तर एमर्जन्सीला मला पाहिजे होतं त्या टायमाला, तर मला हा भेटला घरामध्ये, पण याच्याने खरंच चांगला इफेक्ट पडला मला. तर आता मी हे लावते. मी खरं सांगते ना, मी सलूनमध्ये काहीच करत नाही माझ्या फेसवरती, माझ्या स्किनसोबत मी काही करत नाही आणि नाही इन फ्युचर पण मी काहीच करणार नाही माझ्या स्किनला. मी जे प्रोडक्ट मला असे जेन्युइन वाटतात तेच मी लावणार आहे. पण एक सलूनवाल्यांच्या हातात आपली स्किन कधीच द्यायची नाही. चला लावले आता मी फेस मास्क. आता ना त्याला थोड्या वेळासाठी आपण ठेवतोय ड्राय होईपर्यंत. याच्याने तुम्हाला नॅचरल ग्लो येणार याच्यावर दिले असं, पण बघू आता. आता मी मानेला ना लावते, मला मानेला, कारण की आता मला माझी आंघोळ वगैरे तर झालेली आहे, तर आंघोळीच्या आधी मानेला लावायला बरं वाटतं. थोडंसं पाठी लावून देते.
चला आता आपण याला दहा मिनटासाठी ठेवूया, म्हणजे ऑलमोस्ट आपण याला ड्राय करणार आहे पाच दहा मिनटामध्ये, जेवढ्या मिनटात ड्राय होईल तसं, आणि मग भेटू आपण. चलो. हा तर आता हा फेस मास्क मी लावला होता ना, तो आता बघा सुकलाय, पूर्ण ड्राय झालाय.
अरे बाथरूमला जाऊ की नको?
जा ना बाबा, तर हा पूर्ण सुकलाय. तर आता ह्याला मी ड्राय धुवून घेते, पाण्याने धुवून येते, नॉर्मल पाण्याने. तोंड धुतला मी, बघा तुम्ही समोर माझ्या रिझल्ट, खरंच भारी रिझल्ट आला, एकदम एक नंबर, भारी प्रोडक्ट आहे एकदम. तर तोंड पुसते तुमच्या समोरच. आव हो, आता लास्ट स्टेप दाखवते. हो, थंडी लागते खूप. तर तुम्ही बघू शकता हा फेस मास्क हा होता रेड वाईन, म्हणून वाटतं असं चांगलं वाटतंय, रिझल्ट तर मस्त आहे याचा. आता याच्यानंतर आपण यूज करणार आहे ते पिलग्रिमचंच आहे, याच्यामध्ये हा मॉइश्चरायझर आहे. हा तर तुम्ही, तुम्हाला मी सांगते ना, ऑइल फ्री मॉइश्चरायझर आहे, जेल मॉइश्चरायझर आहे, म्हणजे असणार हा जेलचंच असणार मला असं वाटतंय. जेल मॉइश्चरायझर मी हा बिलकुल लावलेला नाही आहे, बिलकुल नाही. तर आता आम्ही हा लावते. हा मला वाटतं ऑइली स्किनसाठी, कॉम्बिनेशन स्किनला पण मला वाटतं ऑइल स्किन टाईपला, पण ज्यांची स्किन मला वाटतं हे असेल ना ड्राय, त्यांना पण होऊन जाणार आहे हा. पण हा ऑइल फ्री दिला इथे. चलो लावून घेऊया आपण मॉइश्चरायझर. हो माय गॉड, हे बघा मॉइश्चरायझर पण तर मस्तच आहे. आउच, ह्याच्यामध्ये आहे हायलॉनिक ॲसिड, ते खूप चांगलं असतं आपल्या स्किनसाठी. हो चला असं मॉइश्चरायझर मी लावून घेते. अरे बापरे, ओके. तर आता मॉइश्चरायझरनी मस्त मसाज करूया. डोळ्यांच्या वरती पण मॉइश्चरायझर लावू शकतो. तर बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे, कसं वाटलं तुम्हाला? तर मी तुम्हाला एकच सांगेन याच्यामध्ये की पिलग्रिमचे प्रोडक्ट खरंच खूप छान आहेत, तुम्ही ते घेऊ शकता आणि तुम्ही समोर रिझल्ट बघा, खूप भारी प्रोडक्ट आहे. तुम्हाला जर अशीच रिव्ह्यू बघायची असेल तर पटकन आपल्या चॅनलला तुम्ही असं सबस्क्राईब करा. तुम्हाला जेव्हा ते makeup, skin care, hair care, तसं की ट्रॅव्हलिंग, फूड ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. बघ रे बघ, बघतो काय चोरून चोरून, समोर येऊन बघ ना.
बघ आता.
काय बघूया, टाइम पाहायला एवढा दहा पंधरा मिनिटं घासा स्वतः चेहऱ्याला.
दहा पंधरा मिनटं लागलेच नाही, चल निघ. दहा पंधरा मिनटं बोलतो. बघा किती सुंदर वाटते ना, मस्त वाटते आणि मस्त प्रोडक्ट आहे. मी सांगते, प्रोडक्ट घेऊ शकता बिंदास. याचा मी तुम्हाला रिव्ह्यू चांगला दिलेला आहे पिलग्रीमचा.
पिलिग्रीम
घ्यायचं असेल तर घ्या, पण प्रोडक्ट छान आहे. बाय.
नवीन टी शर्ट
नवीन आहे का तुझंच आहे? तुझं घालते, तुझं माहिती आहे मी घालते टी शर्ट सगळे.
मँगो दिसते, मँगो याच्यावरती.
तर ना बरं झालं आलात तुम्ही टायमावरती. मी ना एक आपल्या
टाइमवरच आलो मी तुझ्या आयुष्यात.
आपल्या फॅमिलीला आहे ना, हा माझा नवरा काय पण बोलतो त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि मी विचारलं ना, सांगितलं तुम्हाला ह्याला हा आवडतो की नाही तुम्हाला ब्लॉगमध्ये.
नाही आवडत बाबा मी कोणाला, मी काळा दिसतो ना म्हणून.
ए हॅट, काळा दिसतो म्हणून नाही, तू काय पण बोलतो म्हणून.
तुला पण कुठं आवडतो मी?
ऐक ग, डोळ्याचा तर लयच म्हणणं
खा आता खरं बोलल्यावर डोळ्यात पाणी येणारच ना. नाही आवडत सांगायचं ना तेव्हाच.
आहे. चुप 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 चुप.
आता काय हा
तर गाईस बघा, तुम्हाला मी दाखवते एक. तर मी भाजी बनवते ही मटर पनीरची. ही बघा, पण माझी एकदम अलग स्टाईल तुम्हाला दाखवते मी कसं बनवते, त्याच्यात मी काय ॲड करते, म्हणजे एक वेगळी बनवते मी, तुम्ही बघाच फक्त हे, ठीक आहे, मी कसं करते आज. तर गाईज मी तुम्हाला दाखवते आज म्हणून ही आहे आपले मटर आणि हे पनीर. तर मटर पनीरची भाजी तुम्हाला मी दाखवते माझ्या स्टाईलमध्ये, एकदम इझी आणि पटकन होते. तर सगळ्यात पहिले मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला कांदा.
कांदा सोल तरी.
सोलला रे, काय झालं माहिती आहे, माझ्या डोळ्यातनं पाणी आलं ना, म्हणून मी मग तसंच त्याला केलं साईडला, म्हटलं कट केलं पटापट निघतं बघा. कांदा टाकायचा याच्यामध्ये आणि या हिरव्या मिरच्या घेतल्यात, पोपटी आहेत हिरवी, एकदम डार्क नाही घेतली मी. दोन इलायची टाकते मी याच्यात आणि टोमॅटो टाकायचं आहे आणि याच्यामध्ये आता मी हे दही टाकते.
तू व्हेजवाल्यांचं मनावर घेतलं वाटतं आता.
हो बघ किती छान लागणार आहे ही भाजी. तू खाणार आहे की नाही? तुला तर चिकन आहे तसं पण, पण तरी पण खा तू हे.
नाही खाणार मी तर.
नाही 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 खायला लागेल, एवढं बनवते मी प्रेमाने, खायला नको का? आता याच्यात मी टाकणार आहे हा एव्हरेस्टचा शाही पनीर मसाला. आपण प्रत्येक वेळी भाजीत टाकतो ना, तर मी डायरेक्टली आहे ना मिक्सरमध्ये टाकते आणि तुम्ही बघा याची पूर्ण एक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. ओके, आता काय करूया आपण, हे वाटण करून घेऊ आणि मग भाजीत टाकू सगळं. आणि बघा भाजी कशी भारी होते. हे बघा गाईस, तर आता ना हे अशी बनले पूर्ण याची पेस्ट, त्यात सगळं ॲड केलं, काय दुसरं टाकायची गरज आहे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लाल मसाल्यात ॲड करू शकता. आणि ही आलं लसणाची पेस्ट घेतली आणि हे सगळं इथं तेल गरम झालं ना का डायरेक्ट त्याच्यामध्ये मी हे वाटण टाकून देणार आहे, म्हणजे एक्स्ट्रा काय ॲड करायची आपल्याला जरूरत लागणार नाही. हे झाला आपला शॉर्टकट. ओके, आणि सेम हॉटेलसारखी लागेल ही भाजी, सेम. तुम्ही रोटी सोबत खा मस्त गरम गरम, नाही तर कशासोबत नान. चलो डाळू,
पुढे ना केलं.
ठीक आहे. तर याच्यामध्ये ना आपल्याकडे हे असते ना काजू बदाम, त्याच्याने पण अजून टेस्ट आली आहे, ते टाकलं असं तरी.